गीता कोणी सांगितली? कोणी?
भगवान श्री
भगवान विष्णूनीच बरं का. आता भगवान विष्णूने गीता सांगितली म्हणा, प्रमाण आहे का? प्रमाण हम्म बरं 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 बरं. स्वामुखी आपण सांगेतो श्री विष्णू आणि श्री
सांगितो श्री विष्णू श्री गीता हा प्रश्नो अर्जुने श्री गीता प्रश्नो
अर्जुने श्री गीता हा
अर्जुनेसी श्री गीता हा प्रश्नो, अर्जुनेसी श्री गीता.
स्वमुखे आपण सांगे विष्णू श्री गीता
सांगेतो श्री विष्णू श्री.
प्रश्नो अर्जुने श्री गीता प्रश्नो अर्जुने
श्री गीता प्रश्नो अर्जुने अर्जुनेसी
अर्जुने.
कोणी सांगितली? महाराज म्हणतात श्री गीता हा प्रश्न अर्जुन स्वमुखी आपण सांगेतो श्री विष्णू. बरं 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 बरं. ही गीता कोणी सांगितली? भगवान विष्णूने. बरं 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 बरं. आता नाथ महाराजांचा अवतार म्हणजे कोणाचा? भानुदासाची कुळी महाविष्णूचा अवतार.
अवतार
नाथ महाराज कोणाचा अवतार आहे?
विष्णू
विष्णूचा अवतार आहे. बरं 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 बरं. गीता कोणी सांगितली? भगवान विष्णूने. बरं, आता शुद्ध करण्याचं काम कोणाकडे आहे? म्हणजे विष्णूकडे आलं ना. नाथ महाराजांचा अवतार म्हणजे विष्णूचा अवतार. बरं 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 बरं. पण आता जे नाथ महाराज ज्ञानोबरांकडे येणार आहे ते कोण आहे? ते कोण आहे? महाविष्णूचा अवतार आणि सखा माझा बस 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 बस.
सखा माझा ज्ञानेश्वर.